आता इलिगल ऍक्टिव्हिटीसाठी कोणकोणत्या वापरला जातो? फर्स्ट आहे रॅडिकलायझेशन अँड रिक्रुटमेंट. आता जेव्हा आपण इंटरनल सिक्युरिटीमध्ये काश्मीर जेव्हा बघणार आहेत ना, तुम्हाला फोटो सहित दाखवणार आहे. तेरा आतंकवादी त्या फोटोमध्ये आणि आपल्या जवानांनी तेराचे तेरांना खलास केलं, तेराचे तेरांना. त्यांनी एवढा हैदोस मांडलेला बाबा जम्मू काश्मीरमध्ये, सगळ्यांचे सोशल मीडिया अकाउंट, तरुणांना भडकवणं. तर त्यातल्या एक एक जो त्यातला मेला होता ना, त्याच्या मौतीसाठी जे लोक आलते त्याच्यामध्ये चेंगरा चेंगरीमध्ये अकरा लोक मेले. एवढी पॉप्युलॅरिटी त्यांची. लोकांना कसं काय कळालं तो काय आहे, तो भारी आहे, तो भारी आहे. वेड का होतं त्यांना? सोशल मीडिया, फेसबुकचा वापर केलेला त्यांनी. आणि काश्मीर म्हणजे असं झालेलं आहे, it is a victim state, victim of some bad decisions that already taken place in earlier time. प्रत्येक फॅमिलीमध्ये तुम्हाला एकतरी व्यक्ती आढळणार ज्याच्यावर काही ना काहीतरी अत्याचार झाला आणि त्याला जर असं भडकवणारा कोणी भेटतो की अरे वेपन आहे आपल्याकडे, हे ते, या सरकारला, यांना, काफिरांना असं करू तसं करू, जॉईन करा, लोक पळत पळत चालली, युथ लोक. वेपन भेटतंय, सगळ्या गोष्टी भेटतायत, ड्रग्ज अँड ऑल, सगळं सगळं भेटतंय, जॉईन करू लागले त्यांना. काश्मीरचा इश्यू किती खतरनाक झाला गेल्या काही वर्षांमध्ये, नाईन्टीज नंतर आणि स्पेशली दोन हजार नंतर का घटना वाढल्या? सोशल मीडियाचा वापर खूप केला त्यांनी. आज टेलिग्रामचा वापर, ड्रग कार्टल्स, टेररिस्ट, नक्षलाइस्ट, इन्सर्जंट्स सगळे ह्याचा वापर करतात. इन्क्रिप्टेड ॲप आहे ना ती सुद्धा. आता ती ॲप आहे जी गव्हर्नमेंटच्या कचाट्यातच येत नाहीये. सगळं चालू इथेच, पण गव्हर्नमेंट पकडता येत नाही का? ॲपची पॉलिसी आहे. अरे ॲपची पॉलिसी, मग आमची पॉलिसी काय देशाची, असं गव्हर्नमेंट बोलत असेल. तुमची पॉलिसी पॉलिसी, मग आमच्या पॉलिसी, कळालं ना? तर कायद्यामध्ये बसत नाहीत, बऱ्याचशा गोष्टी कायद्यात बसत नाहीत. पहिल्यापासून म्हणजे जेव्हापासून आता हे सोशल मीडिया सुरू झाले ना, याचा वापर कशासाठी करू लागले? नवीन नवीन लोकांची भरती करणं. कशामध्ये? उग्रवादात, हिंसेमध्ये. ही एक समस्या बनली भारतामध्ये, खतरनाक समस्या, that is hate speech and communal violence. आणि याला पूर येतो इलेक्शन आला की कुणी काहीही बोलेल. आता बघा, आता नाही तुम्हाला हेट स्पीच दिसणार, आलं इलेक्शनला लागले कामाला, कारण की प्रसिद्ध होणार. मी जर काही वाईट बोलतोय दुसऱ्याबद्दल, काही बोलतोय, तर त्याला चान्सेस आहेत की दहा लाख लोक बघतील. मी पैसा टाकून दहा कोटी लोकांना बघायला लागलो, झाली पॉप्युलॅरिटी, झालं माझी पब्लिसिटी, तीच टी आर पी आहे, ते सगळं काय आहे. न्यूजवरती मी लहानपणी दूरदर्शन केबल नंतर नंतर आलं, दूरदर्शनच्या बातम्या बघायचो. आता लय शिस्तीत बसलेले असायचे ते, अशाला असाच हात अँकरचा, आणि सांगणार एकदम ऑप्टिमिस्टिकली काय चाललंय सध्या, सद्दाम हुसेनला फाशी दिली हो, अशाच्यामुळे दिली, सद्दाम हुसेन असाच होता तसाच होता, मग या देशाने हे केलं, ते भडकाऊ डान्स वगैरे सगळं तमाशा नव्हता तेव्हा. सनसनाटी असं झालं, अरे बा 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 बा, न्यूजवाला न्यूज आहे का नाही असे? मी काल परवाच एक व्हिडिओ बघितला याच्यावरती, बाबा लोक पण मारले एकमेकाला.
हा, मारलं एकमेकांना त्यांनी, लाता बुक्क्यांनी मारतायत. झी चॅनल होतं ते, त्या लेवलला गेले ते, त्या लेवलला. तर हेट स्पीच फेमस कोण होतं? जे घाण बोलतो. आता बघा, मोठी सभा आहे एखादी आणि समजा मी एक एक कॅरेक्टर म्हणून तिथं गेलो, खूप छान छान बोललो, G D P, G N P, महागाई, बेरोजगारी, foreign policy, defence policy, neighbourhood policy, शेतकरी, double income, soil testing, credit card, या सगळ्या गोष्टींवर बोललो. वा वा वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. ठीक आहे. आता बी म्हणून मी जेव्हा जातो, सुरुवातच काहीतरी करेल खतरनाक, प्रत्येकाला पंच काहीतरी देईल, है ना, काहीतरी कॉमेडी करेल, काहीतरी वाईट बोलेल, अशी एखादी कमेंट करेल की ती पूर्ण स्त्री समाजालाच हे करून टाकेल. केलं मोठ्या मोठ्या नेत्यांनी केलेत का नाही स्त्रियांवरती कमेंट? कारण की डायरेक्ट सत्तर कोटी लोक अफेक्ट होतात. आवाज उठवणारे कितीतरी येतील माझ्या अगेन्स्ट, मला माहिती आहे शिक्षा तर कोणी भेटणार नाही. अरे बॉडीगार्ड्स आहेत ना, झेड प्लस सिक्युरिटी आहे, गाडी बॉम्ब ब्लास्ट होत नाही, माझ्या जवळ कोणी फिरकू शकत नाही. ए, असं काय करायचं पोरींना, हे नाही भेटलं पाहिजे पोरींना, बसा गपचूप घरामध्ये. मला माहिती आहे तसं बोललं तर काय होणार आहे. तो बोलणार काय एवढा मूर्ख नसतो, त्याला माहिती आहे ना काय. करोडो लोकांसमोर त्याला माहिती आहे की आपला आवाज जाणार आहे, तर ते बोलताना त्यांना माहिती आहे ना काय आउटकम आहे आणि फायदा कसला आहे. लागले का नेते जनतेच्या हाताला? महिलांनी पकडलं त्या नेत्याला आणि खलास केला, असं झालंय का? जाऊ शकत नाही कुठे तिथपर्यंत. तर हेट स्पीच बनला मोठा धंदा भारतातला. जेवढे प्रसिद्ध आहेत, जेवढे प्रसिद्ध लोक आहेत, एकदम क्विक कमी ह्याच्यात प्रसिद्ध झालेले, इन्क्लुडिंग कच्चा बदाम. तो बदाम विकणारच होता ना, लगेच बिलियन्स मध्ये. जेवढे स्पीडमध्ये आले, तुम्ही रिसेंटली बघा, जेवढे स्पीडमध्ये आलेत त्यांनी चांगल्या गोष्टी केल्यात की वाईट गोष्टी केल्या. प्रत्येक गाण्याचा यूज कसा झाला नंतर, प्रत्येक डायलॉगचा यूज कसा झाला, मग तेच गाणं मग मिलियन्स ऑफ लोक चॅलेंज देतात एकमेकाला आणि तेही करतायत त्या गोष्टी सगळ्याच. ती बनली लाईफ. आता हे जर आपल्या आजी आजोबाला त्यावेळेस सांगितलं असतं की भविष्य असा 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 आहे, तर ते म्हणले असं it is a like a hell, है ना. आज सिग्नल लागला तर अशा पण आहेत काही मुली त्या सिग्नलवर भर रस्त्यात येऊन डान्स करतायत, मुलं पण आहेत मुली पण आहेत, फुटपाथला डान्स करतायत, रोडच्या साईडला नॅशनल हायवेच्या बाजूला डान्स करतायत. मग गाडीवाल्याचं जर लक्ष गेलं आणि तो टेम्पो चालक आहे, ट्रक चालक आहे, आणि पुढे बस आहे, आणि तो बोलला अरे वाव, आणि ती ट्रक आदळली बसवरती. तुम्हाला वाटत नाही ऍक्सिडेंट होत नसतील असे? गेले चाळीस पन्नास लोक. तर काय एक तिथं क्लिप, हेच चालू आहे की नाही? आता ते आता सिस्टम आली आहे <laughs> गाडी ऑटोमॅटिक चालवण्यासाठी, नाही का? तुम्ही आहेत पण तुम्हाला तिथं बसायचंय स्टेअरिंगवर, तिथं सांगतायत पण तिथं थांबा. आपण क्लिप बनवण्यासाठी मागच्या सीटवर जातोय. आता भारताचे रोड कंडिशन एवढी सडन आहे, एवढी युनिक आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. आणि तो गाडी मागे गेलाय कशा आदाशच्या भरोशावरती. आहेत का नाहीत व्हिडिओ? सेम ती लॉन्च झाले झाले सेम आले व्हिडिओ सगळे लगेच. हम्म म्हणजे वापर काय कोणत्या गोष्टीसाठी कशाचा केला. आता टेस्लाचा वापर कसा होतो तो बघा आता भारतामध्ये फक्त येणाऱ्या काळात. म्हणजे new normal, hate speech new normal. केवळ हे जरी बंद केलं ना आपण, केवळ हेट स्टोरीवरती, सॉरी हेट स्टोरीच बोलतो मूवी, हेट स्पीच जर केवळ त्याला जरी आपण नियंत्रणात आणलं ना तरी खूप गोष्टी व्हायलन्स आणि जे मी तुम्हाला म्हटलं ना twenty five percent of G D P आपला व्हायलन्समध्ये जातो, ते कंट्रोल केला जाईल. <laughs> ठीक आहे, चालायचं पुढे. <laughs> हा, हे आपण एकदम डिटेल बघितलंय. सायबर क्राईम, फिशिंग, स्कॅमिंग. फिशिंगचे पण दोन प्रकार होते. स्पिअर फिशिंग जी खास काय केली जाते इंडिव्हिज्युअलला टार्गेट करून, आणि बाकी असते रॅन्डम. ऑनलाईन फ्रॉड डिजि एकदम डिटेलमध्ये बघितलेत आपण कोणकोणत्या लेवलला चालू जाईल हे सुद्धा. Now child sexual abuse material, C S A M, लक्षात राहू द्या हे. आणि होऊ शकते की अशा टॉपिकवरती तुम्हाला आणि मुलांच्या समस्येवरती एसे येऊन गेलेली त्याच्या आधी सुद्धा, तर तुम्हाला टॉपिकवरती लिहावं लागू शकतं, या चांगलं लिहावं लागू शकतं. इथं इन शॉर्ट दिलेलं आहे, inappropriate content, it documents real abuse of real children. Every image or video is a crime scene. लहान लेकरांच्या संदर्भात तुम्ही जे काही करत असाल that is a crime. आणि त्या सोशल मीडियावरती असे बरेचसे पॅरेंट्स आहेत जे लहान लेकरांसोबत सुद्धा बेकार बेकार व्हिडिओ बनवत आहेत. ऍक्सेप्टेड आहेत, एटीन प्लस नाही लागत त्याला, पण ते नसायला पाहिजे. बघताय ना सध्या, म्हणजे लहान लेकरांचा वापर केला जातो फेमस होण्यासाठी. मग त्यांना इनअप्रोप्रिएट कपडे घालणं असू द्या किंवा त्यांच्या तोंडून काहीतरी विपरीत बोलणं असू द्या, ते तर अड कोणत्याच काय कायद्यात ते अडकत नाहीत. किती लेकरं फेमस आहेत असे वाईट आहे ना, आई वडील वापर करतात त्यांचा, रेव्हेन्यू मिळतो त्यांना चांगला त्यांच्यातून.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच इंटरनेटचा वापर करून चाइल्ड अब्यूज ही घटना खूप वाढलेली आहे, स्पेशली डार्क वेबवरती. असा असा रिक्वायरमेंट असतात, लोकांना बघायचे हे बालकांवरती होणारे विकृत प्रकारचे अत्याचार लोकांना बघायचे आणि लोक त्यासाठी करोडो लोक करोडो रुपये इन्व्हेस्ट करायला तयार आहेत किंवा द्यायला तयार आहेत, करोडो. खूप प्लॅनिंगनी मुलांना किडनॅप केलं जातं, जशी रिक्वायरमेंट असते त्या प्रकारे ते व्हिडिओज बनवले जातात आणि ते सेल केले जातात. या लेवलला आहे. इंडिव्हिज्युअल आपण म्हणतो ना, डिझायर भरून काढण्यासाठी एखाद्याचा जीव घेतला जातो किंवा तडपवलं जातं किंवा त्याच्यापेक्षा भयंकर गोष्टी केल्या जातात. तर लक्षात राहू द्या, लहान लेकराच्या संदर्भात होणारी प्रत्येक गोष्ट it is a crime scene आणि कायद्यानं खूप कडक शिक्षा दिलेल्या आहेत. तरी हे सापडत नाहीत, कारण की ते ज्याचा वापर करतायत त्या गोष्टी कायद्यात बसत नाहीत. Espionage and information warfare. Espionage म्हणजे एखाद्या देशाची माहिती चोरणं, घुसखोरी करून माहिती काढणं. जुन्या काळात का असायचं, मुखबीर म्हणून पाठवलं जायचं, मग तो गव्हर्नमेंटचा फेवरेट होणार, गव्हर्नमेंटच्या जास्तीत जास्त जवळ जायचा प्रयत्न करणार आणि माहिती काढणार. आणि गव्हर्नमेंट म्हणजे त्यावेळेस कोण असेल, राजा वगैरे असेल तर त्याची जवळ जाणं, मीटिंग ऐकणं, मग ती माहिती, मग ते कबुतराच्या याच्या बांधून जा बाबा तो घेऊन किंवा कसं तरी पोहोचवणं, गुप्तहेर चालायचं की नाही हे? आता तुम्हाला वाटतं का गव्हर्नमेंट आता पीएमची बैठक चालू आहे आणि असं कोणतरी कान लावून ऐकत असेल? आता तिथं बघतील हॅकर्स कुठे काही सीसीटीव्ही इंटरनेटशी जोडलेली गोष्ट आहे का, जिथं माईक असेल हे असेल त्याला हॅक करायचा प्रयत्न करतील, व्हिडिओ हे करायचा प्रयत्न, रिट्राईव्ह करण्याचा प्रयत्न करतील. कळालं ना? किंवा सगळ्या गोष्टी कुठे आहेत आपल्या? ह्या आधार कार्डचा सगळा डेटा कुठे आहे? क्लाउडवरती. सगळा सेन्सिटिव्ह गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन कुठे आहे? क्लाउड इंटरनेटवरती आहे. तिला हात लागला म्हणजे कोणाला हात लागला? सगळ्या जनतेला आणि सगळ्या Economy ला हात लागला. तर हे एक मोठा थ्रेट आहे सध्या, सायबर वॉरफेअर, इन्फॉर्मेशन घेणं, विकणं, लीक करणं, या गोष्टी आहेत. कारण की सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट काय तर डेटा, आणि तो सगळा कुठे आहे? इंटरनेटवर. ठीक आहे, डेटा थेफ्ट, प्रायव्हसी ब्रिचेस, त्या डेटामध्ये प्रायव्हेट डेटा पण आला आणि त्याला कोणी हात लावला तर प्रायव्हटी, तुमची प्रायव्हसी काय झाली? ब्रीच झाली. सायबर बुलिंग अँड हरासमेंट ऐकलंय? दमदाटी करणं. आता शाळेमध्ये दमदाटी करायचे काही ठराविक असतात, ते ते बुलिंग करणं त्यांचं ते कामच असतं. आता तीच गोष्ट कुठे होऊ लागली आहे? Social media. त्याच्यावरती सायकोलॉजिकल अटॅक केला जातो विक्टीमवरती, त्याला दडपवलं जातं, त्याला धमकावलं जातं, त्याला कमजोर केलं जातं, त्याच्या मनात भीती भरली जाते आणि एवढी भरली जाते की तो काय करतो, काहीतरी विपरीत करून बसतो. त्याला सायबर बुलिंग म्हणायचं. आता ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या कायद्यात बसत नाहीत.
लाईक आता फक्त इथे एक एक्झाम्पल बघा. You are a loser, you have no friends, no one likes you, you are ugly, you are fat, अशा कमेंट जर येऊ लागल्या, कोणत्या कायद्यात बसणार आहेत? त्या विक्टीमची मानसिकता पूर्णपणे डिस्ट्रॉय होत चालली आहे. कायद्यात कोणत्या बसवणार तुम्ही याला? हे काय कायदा तर म्हणतो, अरे ह्या शब्दांसाठी तर काहीच नाहीये, साधारण शब्द आहेत. पण त्या व्यक्तीला ते हिट होत आहेत ना बुलेट सारखे, त्याला कोणत्या कायद्यात बसवाल तुम्ही? कळतंय ना चॅलेंज कशा आहेत ह्या? स्मगलिंग अँड इलिगल ट्रेड. मी तुम्हाला काय म्हटले, आता सगळ्यांचेच हँडल्स आहेत, सगळे ऍप यूज करतात. इव्हन याच्यामुळे, इंटरनेटमुळे एक गोष्ट काय झाली की आधी सगळे वेगवेगळे होते, टेररिस्ट वेगळे, इन्सर्जंट्स वेगळे, ड्रगवाले वेगळे, हवालावाले वेगळे. आता काय झालंय, यांनी ग्रुप बनवला आपला, कुठे? इंटरनेटवरती, वेगवेगळ्या ऍपवरती. ते का रे भाऊ, तुमच्या दोघांना काय पाहिजे? वेपन का? हे ड्रगवाला म्हणतो मी तुम्हाला वेपन देतो, बॉम्ब देतो, इंटेलिजन्स देतो, सगळं देतो, फक्त दहा पोते तुमचे ना तर दहा पोते माझे पण घेऊन जा आणि इथं इथं हे करायचं, डिलिव्हर करा, किंवा हे गव्हर्नमेंटला कमजोर करा, अटॅक करा मोठा, गव्हर्नमेंट डिस्टर्ब झालं तर आमचं काम वाढवतो आम्ही. चार ताकद एकत्र आल्या, कुणाच्या अगेन्स्ट? गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट. ही एक मोठी चॅलेंज बनली. कळालं हे दोन्ही पण? सायबर बुलिंग सायकोलॉजिकल अटॅक असतो तो, आणि दुसरं स्मगलिंग आणि ते सगळं चालूच आहे, इलिगल ट्रेड.